नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी आपल्या सर्व सबस्क्राईब परिवाराचं, यूट्यूब परिवाराचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. मी स्वागत करून सगळ्यांना अगदी खूप खूप आज नागपंचमीचा दिवस आहे, या नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो मित्रांनो. खूप सुखानं सगळ्यांना सुखद हा असा सण जावा आणि सगळ्यांना सर्व काल सर्व वेळ सर्व शुभेच्छा मित्रांनो पुन्हा एकदा या नागपंचमीच्या निमित्ताने. तर पुन्हा एक सोनेरी दिवस उगवलेला आहे, किरणं घेऊन, या आशेची किरणं घेऊन, या आशेच्या किरणामध्ये आपला दिवसभराचा हा जो काही सुंदर असा कार्यक्रम आहे तो आपण उज्ज्वल करायचा आहे मित्रांनो. नक्कीच आठवणी तर भरपूर आहेत, या आठवणींना ताजं करून किंवा आठवणींना स्मरण करून जतन करून आपण आपला हा सगळा प्रवास करतो जीवनाचा. आणि या जीवनाच्या प्रवासामध्ये आपण आपलं सुखी आणि दुःखी या दोन्ही ज्या काही जे काही मार्ग आहेत त्या मार्गातून आपण हा प्रवास करत असतो मित्रांनो. सुख दुःख हे सगळ्यांना येतच राहतं, त्यातूनच आपण हसत राहायचं, गोड बोलत राहायचं आणि खूप खूप काय करायचं, सगळ्यांशी अगदी मोकळीकपणाने स्वतंत्रपणाने जगायचं आणि आपले विचार एकमेकांना सांगायचे. हे तुम्हाला सांगू इच्छितो नागपंचमीच्या निमित्ताने, कारण नागपंचमीचं असं वैशिष्ट्य म्हटलं जातं की आज बहीण भावाला ओवाळते, हा नागदेवतेच्या या नागपंचमीचं वैशिष्ट्य आहे. आणि आजच्या दिवसापासून बहीण अगदी आपल्या भावाला अगदी रक्षाबंधनपर्यंत काय सातत्याने मनात, म्हणजे कायम तर मनात ठेवायचंच आहे, कारण भाव हा बहिणीचा रक्षण करता असं म्हटलं जातं आणि त्यामुळे तो कुठेतरी आपल्या पाठीशी उभा आहे या हेतूने ह्या नागपंचमीचं पूजन केलं जातं. तर मित्रांनो, त्यानिमित्त आज नागपंचमी आहे. आज आपण बघणार आहोत माझ्या घरी अगदी आई आहे वयस्कर खूप, तरीही तिला एक आठवण झाली आहे. आठवण काय झाली आहे, तर एक पदार्थ बनवायचे, मेनू बनवायचे. कारण का सण म्हटल्यानंतर तो कुठलाही सण वाया जाता कामा नये, त्यावर सणाला नेमकं काही ना काही गोडधोड पदार्थ बनवला जातो या गावच्या ठिकाणी आणि अशा प्रकारे या गावच्या ग्रामीण भागात हा सण साजरा केला जातो. बघूया मित्रांनो, परंतु व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आणि असाच आनंद घ्यायचा आहे मित्रांनो. जिकडे तिकडे घडामोडी बऱ्याचशा चालू आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ दाखवणार आहे, टाकणार आहे, परंतु हा व्हिडिओ आज बघूया, नंतर तो पुढचा व्हिडिओ बघूया. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर मित्रांनो पुन्हा एकदा तेच तेच सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय करायचं आहे ते. तर जाऊयात आता आपण नक्की काय आई करते आणि कशा प्रकारे तो मेनू आजचा खास जो काय आहे पदार्थ कशा प्रकारे बनवते ते. तर मित्रांनो आज खास करून आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर आज क्रांती दिन म्हणून आज ज्यांनी क्रांती केली आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, असं या क्रांती दिनाच्या सुद्धा तुम्हाला आजच्या शुभेच्छा आणि त्यांच्या चरणीसुद्धा आपण समर्पण करूया, ज्यांनी या देशासाठी आपली आहुती दिली, बलिदान दिलं, अशा वीरांगणांना सुद्धा आज आपण अगदी पुष्पांजली वाहूया आणि त्यांच्या चरणाशी समर्पित होऊया मित्रांनो. आणि दुसरं म्हणजे जागतिक आदिवासी दिन, आज जागतिक आदिवासी दिनसुद्धा आहे, त्याच्यासुद्धा आज ही आपल्या सगळ्या पृथ्वी तलावरची जी काही आहे संपत्ती टिकवण्याचं जे काम करतात ते आदिवासी, आणि तीच आज जागतिक दिनसुद्धा आहे. आणि आज नागपंचमी, हे तिन्ही सण एकत्र आलेत योगायोगाने आणि त्यामुळे काय नागपंचमी वगैरे आज सगळा योगायोग येऊन आपल्या इथं समोर आलेला आहे, ठेपलेला आहे आणि त्यामुळे आजच्या दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि आज आपण बघणार आहोत तो मेनू आजचा खास. ते काय टाकलं आहेस?
वेलची.
वेलची टाकली आहे ना गुलामध्ये जास्त.
बरोबर.
ती कशाला?
बघ कसं.
मग पण कशाला काय वेलचीने स्वाद येतो ना पाण्यातलं. आणि आता हे काय खोबऱ्याचा चो आहे ना, खोबऱ्याचा चो एकदम मिक्स, एक डबाभर आहे प्रमाण, आईचं प्रमाण आईला माहिती आहे कसं घेतं काय. तर आईने घेतलेला आहे खोबऱ्याचा आज खास करून एक कोकणातला पदार्थ बनवणार आहोत आणि वेगळा पदार्थ आहे, बघितलं तो करता करताच समजेल आपल्याला. असं सांगण्यापेक्षा आपण काय होतंय ते बघत राहायचं, म्हणजे त्यातली आवड आणि तो कोणता पदार्थ होणार आहे यातली आपल्याला ओळख होईल आणि एक तोंडाला पाणीसुद्धा सुटेल आपल्या, कारण असा गावच्या ठिकाणचा पदार्थ खास करून बनवला जातो. तुम्हीसुद्धा खाल्ला असेल नसेल किंवा खात पण असाल तरी आपण बघणार आहोत. बघा. ते मळून मळून घ्यावं लागतं. तो गुळ आणि खोबरं सगळं मिश्रण मिक्स झालं पाहिजे, ओवा बिवा, कारण का जास्त पण गोड नसावं आणि जास्त पण कमी गोड नसावं, प्रमाणात असलं की ते खायला चविष्ट लागते. ते बघूया आपण. आता हे सध्या मिश्रण बनवायचं काम चालू आहे. अजून पुढे जसजसं तो पदार्थ तयार होईल, आज आहे नागपंचमी, त्या नागपंचमीच्या निमित्ताने म्हणतात ना की सण कोणताही हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोणताही सण आपण वाया घालवता कामा नये. त्या दिवशी काही ना काही या कोकणामध्ये किंवा हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे या सणानिमित्त काहीतरी बनवलं जातं.
आणि त्या दिवशी तो सण अगदी आपुलकीने आणि मायेने, ममतेने, प्रेमाने, भावनेने साजरा केला जातो. त्यासाठी हा बनवला जाणारा आजचा मेनू किंवा पदार्थ आहे. दुःख तर आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. आणि आज आमच्या आई पदार्थ बनवते हा खास करून. एवढ्या वयात सुद्धा तिला पूर्वीपारपासून ती खूप हा पूर्वी लहानपणापासून आम्हाला बनवून द्यायची. आता पुन्हा एकदा तिला आठवण झाली आणि म्हणून तिचे नातू वगैरे आहेत ना, तर तिला पण म्हटलं, तिला वाटलं की ती त्यांची आठवण झाली तिला त्यांची, आणि म्हणून तो पदार्थ बनवायला तिने घेतला. तर म्हणजे कढई तापत ठेवलेली आहे. ही भिडाची कढई आहे आणि या भिडाच्या कढईमध्ये काय आहे तर भोजन अगदी कोणताही पदार्थ बनवला म्हणजे भाजी बिजी सगळं जे काही असेल भाजी बिजी तो स्वादिष्ट बनला जातो आणि उत्तम असा पदार्थ तयार होतो. आणि चुलीवरती तापत ठेवली आहे ना, कारण तापल्याशिवाय ती जरा तापायला वेळ जातो ना तिला. तर तापली की नंतर मग हे जे मिश्रण ठेवलं आहे हे मिश्रण काय करणार आहे आई त्याच्यामध्ये अगदी चांगलं फ्राय करणार आहे, म्हणजे तळणार आहे, चांगलं शेकवणार आहे. तर पाहतो आपण की मित्रांनो काय आईने शेकवायला घेतलेला आहे आणि त्याचा सुगंधच खोबरा, गूळ आणि तो
वेलची.
वेलची याचा सुगंध जो सुटला आहे ना तो हवा हवा असा, म्हणजे जिभेला चव सुटलेली आहे.
गुळ दे.
हा तांब्याचाच आहे ना काही, तांब्याचा खास करून डब्बा आहे, कारण पूर्वी तांब्याच्या भांड्यातच जेवण आणि मातीच्या भांड्यात जेवण बनवलं जायचं असं पदार्थ कुठलाही. त्यामुळे आईने तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे अगदी च्या आतमध्ये एक जाळी पण आहे, खाली एक झाकण आहे आणि हे वर हे खालचं आहे, हातात घेतलेलं ते आईने. तर बघतो मित्रांनो, हे एक खालचं झाकण आहे, हे मधली जाळी आहे, एक वरचं हे झाकण आहे, हे जे दिसतंय ते झाकण आहे. हा खालचा गरम पाणी त्यात गरम करून काय पदार्थ बनवणार, तर अगदी तोंडाला पाणी सुटलंय मगासपासून, तेच मी म्हणतोय तुम्हाला खाण्याची अगदी. हे गरम पाण्यात पीठ टाकलं ना,
हं.
आणि त्याच्यात आता थंड पाणी पण घेणार आहे.
नाही का नाही हा.
थंड नाही ना, फक्त गरम पाणीच.
हं. हं.
गरम पाण्यात हे पीठ काय केलं आहे, बॉईल करून पाणी उकडवलेलं आहे. आणि इकडे तो भांडा मी म्हटलं ना ठेवला आहे, आग जरा गरम गरम आहे. आईने अगदी त्याला भुरी लावली आहे, चुलीतली भुरी म्हणतात ना, सफेद पांढरी राख, ती लावलेली आहे. थोडं लाल चमकतंय ना अगदी. तो थोडासा गरम होणार, बॉईल होणार पीठ पण त्या गरम पाण्याने, बॉईल केलेल्या पाण्याने, उकडलेल्या पाण्याने. प्रक्रिया चालू आहे. आई अगदी पीठ मिक्स करते, मिश्रण त्याचं व्यवस्थित बनवून घेते. व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे आणि तो पीठ व्यवस्थित त्या गरम पाण्यात मिक्स झाला की त्याला एक वेगळी चव चढते त्या पिठालासुद्धा त्या गरम पाण्याने मिक्स केल्यामुळे. हे बघा, हे का उंडे बनवलेत ना याचे. तर मगाशी बघितलं आपण पीठ घेतलं होतं आणि तर आईने पीठ घेतलं, गरम बॉईल केलं पाण्यामध्ये आणि आत्ता काय केलं आहे त्याचे उंडे बनवायला सुरुवात केली. म्हणजे जसं चपातीचे उंडे बनवतात ना तशा प्रकारे. हे बघा, तो आता चिकटतो ना, तांदळाचं पीठ आहे ना ते, त्यामुळे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्या तांदळाच्या पिठापासून हा बनवला जाणारा पदार्थ आहे. हे बघा, ही काय करते मांगारीन, अशी गोल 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 हातावरती, पूर्वी हातावरती नाचण्याची भाकरी घातली जायची ना, तसंच हातावरती हे बनवला जाणारा पदार्थ. नंतर पुढे काय प्रक्रिया होणार ते बघू आपण अगदी. हे बघा, याच्यामध्ये भरला जाणारा हा थोडासा हलका चो आहे. आता याच्यावरून तुमच्या पुढे लक्षात येणार की काय काय पुढे केलं जात आहे. ओळखलं असाल तुम्ही काय पदार्थ बनवतोय तो. याचं नाव आपण शेवटला सांगू. दिसतंय तर तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे. आणि हे काय करते का,
ही डिझाईन अशी काढायची असते, आकार.
आकार द्यायचा याच्यावरती. ही झाली तयार शेंग. हे बघा, आणि हे केळीच्या पानामध्ये, खास करून पितळेच्या भांड्यामध्ये याला काय जाणार होईल नंतर उकडवलं जाईल, अशा प्रकारे तयार होते. तर अशा प्रकारे आता उंडे बनवून वगैरे झालेले आहेत. आणि आता काय आपण वरती याच्यावरती ठेवलेला आहे चुलीवरती, खास करून हा बनवलेला पदार्थ एक शेंगांप्रमाणे दिसणारा.
तो फटाका तसायला ठेव टाक ना.
आणि हा आत्ता पाणी ठेवून उकडवलं तर वरती झाकण मारलं.
वाफ ये.
हे बघा, गरम गरम दिसतो.
वाफ ये.
किती वेळ ठेवायला लागतं का हा?
10-15 मिनिटं लागतात तरी.
तर 10-15 मिनटं याला शिजायला वेळ जातो, कारण तांदळाचं पीठ आहे ते व्यवस्थित उकडलं पाहिजे, कच्चं राहिलं नाही पाहिजे.
सुका फाटी आण दोन.
हा इकडे बनवत आहेत, अजून चालू आहे पदार्थ बनवायचं कामकाज.
हात दोन.
हे बघा,
आधी बंद करा, लावून नंतर.
हे बघा, तर केळीच्या पानावर काढूया आपण एक एक, म्हणजे केळीच्या पानावर गार होतं. बस, हे बघा, अगदी पानावर लावले पद्धतशीर. आता ह्या पानावरच खायला बसायचं आहे. परत आता ठेवलं जाणार आहे. अजून आहेत ना थोड्याशा, म्हणून जवळजवळ एका भांड्यात किती बनल्या आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 पीस, 9 पीस तयार झालेले आहेत अशा प्रकारे. तर ह्याला म्हणतात उकड्या शेंगा मित्रांनो. खास करून आजचा मेनू आहे, पदार्थ आहे या नागपंचमी दिनानिमित्त. आणि आज 9 ऑगस्ट क्रांतिकारी सुद्धा दिन आहे, त्याची सुद्धा आपण आठवण केली पाहिजे. आणि आदिवासी
काय पाणी
भारतीय आदिवासी नागरिकत्व दिन म्हणून आज सुद्धा आहे,
काय करतो वा.
तोही सुद्धा आज म्हणजे तिन्ही सण एकत्र मिळून आलेले आहेत आज. आणि त्यानिमित्ताने आज आपण हे केलेलं आहे इथे उकड्या शेंगा खास करून.